नमस्कार मित्रांनो, राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून कापसाच्या हमीभाव खरेदीसाठी असलेली हेक्टरी मर्यादा वाढवण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. ही मर्यादा वाढल्यामुळे शेतकऱ्यांना नेमका काय फायदा होणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याचा पीक विम्यावर काही परिणाम होणार आहे का, असे अनेक प्रश्न सध्या शेतकऱ्यांच्या मनात निर्माण झालेले आहेत. या सर्व प्रश्नांची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. मित्रांनो, राज्यात सध्या कापसाची हमीभावानं खरेदी सुरू आहे. यासाठी तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रत्येक जिल्ह्यासाठी हेक्टरी उत्पादकता निश्चित करण्यात आलेली आहे. मात्र ही उत्पादकता अनेक ठिकाणी कमी असल्यामुळे शेतकऱ्यांचा पूर्ण कापूस हमीभावात जात नव्हता. म्हणजे शेतात उत्पादन जास्त पण हमीभावात विक्रीसाठी मर्यादा कमी असल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत होतं. मित्रांनो, अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी व पूरग्रस्तीमुळे कापसाचं नुकसान झालं होतं, परंतु त्याच जिल्ह्यात काही महसूल मंडळामध्ये नुकसान झालेलं नाही आणि तिथे कापसाचं उत्पादन भरघोस झालेलं आहे. अशा वेळी जास्त उत्पादन असलेला शेतकरी जर आपला कापूस हमीभावानं विकू शकत नसेल तर साहजिकच त्याचं मोठं नुकसान होणार होतं. या सर्व पार्श्वभूमीवर राज्याचे पणन मंत्री यांच्या माध्यमातून उत्पादकता वाढवण्यास मंजुरी देण्यात आल्याची घोषणा करण्यात आली आहे आणि त्या संदर्भात अधिकृत पत्रही काढण्यात आलं आहे. ज्या जिल्ह्यामध्ये उत्पादन जास्त आहे, जसं की लातूर, वर्धा, गडचिरोली या जिल्ह्याच्या उत्पादकतेची सरासरी काढण्यात आली. ती सरासरी आहे तेवीस पॉईंट अडुसष्ट क्विंटल प्रति हेक्टर, म्हणजेच तेवीसशे अडुसष्ट किलो प्रति हेक्टर. हीच उत्पादकता आता हमीभाव खरेदीसाठी निश्चित करण्यात आलेली आहे. याचा शेतकऱ्यांना नेमका काय फायदा होणार आहे ते आपण पाहूयात. आता शेतकरी अधिक प्रमाणात कापूस हमीभावानं विकू शकणार आहेत. ज्या शेतकऱ्यांचं उत्पादन जास्त आहे त्याचं होणारं नुकसान मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. पीक विम्यावर नेमका परिणाम काय होईल ते आपण पाहूयात. मित्रांनो, इथेच सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो. उत्पादकता वाढली आहे, मग पीक विमा कमी मिळेल का? याचं उत्तर आहे नाही. स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की हमीभाव खरेदीसाठी वापरण्यात येणारा हा डाटा इतर कोणत्याही कारणासाठी वापरायचा नाही, म्हणजेच पीक विम्यासाठी नाही, नुकसान भरपाईसाठी नाही. मग पीक विमा कशावर मिळणार? तर पीक विमा हा पीक कापणी प्रयोगाच्या अंतिम अहवालावरच मंजूर होणार आहे. साधारणपणे जानेवारी फेब्रुवारी महिन्यात पीक कापणी प्रयोगाचा अंतिम डेटा येतो. त्या अहवालात ज्या ठिकाणी प्रत्यक्ष नुकसान दिसून येईल त्याच आधारे पीक विमा मंजूर केला जाणार आहे. म्हणूनच मित्रांनो, हमीभावासाठी वाढवलेली उत्पादकता पीक विम्यावर कोणताही परिणाम करणार नाही. उत्पादकता वाढली म्हणजे जास्त कापूस हमीभावात जातो. पीक विम्यावर कोणताही अडसर नाही. शेतकऱ्यांचा हिताचा आणि महत्त्वाचा निर्णय आहे. हा अपडेट तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल अशी आशा आहे. अशाच शेतकरी हिताच्या माहितीसाठी सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान, जय किसान. धन्यवाद.